नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं. सुरगाणा व परिसरातील सकल आदिवासी जमातीच्या वतीने बुधवारी एकवीस ऑगस्ट पासून उंबरपाडा येथील टोल नाका येथे सकाळी अकरा वाजेपासून बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आले आहे. परंतु आंदोलनाचा दुसरा दिवस असून प्रशासन यावर अजूनही निर्णय घेत नसल्याने आदिवासी बांधव आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. माजी आमदार जे पी गावित यांनी आज ठाम भूमिका घेत सांगितले, आज कोणत्याही प्रकारचा निर्णय झाला नाही तर शुक्रवारी तेवीस रोजी नाशिक येथील आदिवासी विकास भवन येथे आमरण उपोषणाला बसणार आहे, असे आवाहन आंदोलन प्रसंगी सांगितले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आदिवासी बांधवांनी घेतला आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता हे चक्काजाम आंदोलन सुरू असणार आहे. महाराष्ट्रातील पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गमध्ये अनेक उमेदवार नोकरीसाठी पात्र असूनही महाराष्ट्र सरकार जाणून बुजून त्या जागा भरत नाही. या निषेधार्थ अनेक पात्र तरुण उमेदवार बेमुदत उपोषणासह आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. परंतु या आंदोलनाचे सरकार गांभीर्याने घेत नसल्याने आंदोलनात सहभागी झालेले उमेदवार व त्यांचे परिवार संतप्त झाले आहे. या आंदोलनात अनेक राजकीय लोकप्रतिनिधी सहभागी होऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. यासाठी सकल आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. यावेळी माजी आमदार जे पी गावित, चिंतामण गावित, मोहन गांगुर्डे, जनार्दन भोयेसह हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी तालुक्यातील सुरगाणा पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालय बंद करण्यात आले होते. तसेच बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात अभोणा रस्ता व सुरगाणा रस्ता बंद करण्यात आला आहे. यावेळी नाशिक येथून सुरगाणा येथे जाणाऱ्या नऊ बस बंद करण्यात आल्या आहेत. गुजरात राज्यातील नाशिक येथे होणाऱ्या जवळपास दहा बसेस सापुतारा येथे पर्यंत येतात, त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले आहे. यावेळी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरगाणा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी एस आर पी बटालियन यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. पेसा अंतर्गत सतरा संवर्गात पात्रतेप्रमाणे तात्काळ नोकरीसाठी शासनाने पात्र तरुणांना कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे. पेसा क्षेत्रातील वन जमिनीच्या कायद्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. पेसा कायद्यातील आदिवासींसाठी असलेल्या सर्व तरतुदी व सवलती आदिवासी लाभार्थ्यांना तात्काळ लागू करावे. या प्रमुख मागण्या यावेळी चक्काजाम आंदोलनात करण्यात येत आहेत. शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नसल्याने तेवीस ऑगस्टपासून सकाळी आठ वाजता नाशिक येथील आदिवासी विकास भवन येथे आमरण उपोषणाला बसणार आहे, असे माजी आमदार जे पी गावित यांनी सांगितले. R V twenty two न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
आदिवासी भवनला आमरण उपोषणाचा म्हणजे घोषणा करतोय आणि त्यामुळं आपल्याला सपोर्ट करणारे तुमच्यासारखे ते कर्जासारखं जागृत गाव आहे, आदिवासींबद्दल अत्यंत जाज्वल्य अशा प्रकारचा अभिमान आहे, अशी जी गावं आहेत ती अजून आपल्या ह्या आंदोलनामध्ये उतरतील आणि आपला जो काही प्रश्न आहे तो ताबडतोब तडीस जाईल अशा प्रकारची अपेक्षा करतोय आणि आपल्या आंदोलनकर्त्यांना मी इथं शुभेच्छा व्यक्त करतो.